आपण पाहत आहात KS news Marathi. Jat नगरपरिषद निवडणुकीत भाजपाच्या उमेदवाराचा प्रभाग क्रमांक 11मध्ये प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून त्यांना या प्रभागातील मतदारांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. या प्रचार दौऱ्यावेळी बोलताना भाजपाचे तालुका अध्यक्ष, भटक्या भीमा जमातीचे गोंधळी समाज सेवाभावी संस्थेचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय कल्लाप्पा पाचंगे यांनी काय भावना व्यक्त केल्या ते पाहूया.
क्रमांक 11 या प्रचार रॅलीसाठी आम्ही वार्ड क्रमांक 11मधून निघत आहे. सकाळी आम्ही 8 वाजता निघतो. 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत, 2 नंतरनं परत 4 वाजेपर्यंत. आमच्या या 11 वार्ड क्रमांक 11चे ब चे उमेदवार आहेत, 11 अ चे उमेदवार आहेत सुप्रिया स्वप्नील कोळी, तसेच 11 ब चे उमेदवार आहेत नंदिनी सोमशेखर मठपती व 11 क चे उमेदवार आहेत मिथुन रमेश भिशे. यांना या सर्व लोकांचा व मतदारांचा भरपूर वाढता पाठिंबा आहे. तरी या येत्या 2 तारखेला मिथुन रमेश भिशे व नंदिनी सोमशेखर मठपती तसेच सुप्रिया कोळी व आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रवींद्र शिवशंकर आरळी यांना भरघोस अशा मतानं कमळ या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस अशा या मताने विजयी करावी ही आम्ही 11 नंबर वार्डाच्या वतीनं आवाहन करतो, विनंती करतो.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.